नमस्कार मैत्रिणीनो, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मालवणी पद्धतीमध्ये भोपळ्याच्या कोवळ्या पानांची पालेभाजी घेऊन आलेली आहे. तर आता पावसाळा सुरू झालेला आहे, तर ही कोवळी पानं आलेली आहे रुजून. तर ही भोपळ्याची पानं आहेत. तर ही अशी रुजून आल्यानंतर ह्याची पालेभाजी केली जाते. तर तुम्हाला मी ते दाखवते, तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर ही पालेभाजी कशी साफ करायची तुम्हाला आधी दाखवते. ही जी देठाकडचे जे भाग असतात त्याचा दोरा काढून टाकायचा असा, बघा असा दोरे काढून घ्यायचे आणि मग ही हातावर चुरायची असते भाजी. आणि चुरून झाल्यानंतर अशी बारीक चिरून घ्यायची. तर ही पालेभाजी आधी मी धुवून घेतलेली आहे, चिरल्यानंतर कधी धुवायची नाही पालेभाजी. आणि त्याच्यामध्ये मी घालायसाठी मी चण्याची डाळ घेतलेली आहे, ती 2-3 तास अगोदर मी भिजत ठेवलेली. आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातले, 7-8 लसूणच्या पाकळ्या घालायच्या ठेचून, ते व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या आहेत ते बारीक चिरून घेतलेल्या आहे, तेही व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता कांदा घेतलेला आहे 2, ते बारीक चिरून घेतलेले आहे आणि व्यवस्थित असे परतून घ्यायचे. पालेभाजीमध्ये कधीही कांदा करपवायचा नाही, ट्रान्सफरम फक्त होऊन द्यायचा. आता याच्यामध्ये मी चण्याची डाळ घातलेली आहे भिजवलेली, तर ती आता व्यवस्थित बारीक गॅसवर परतून घ्यायची आहे. परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी भोपळ्याची पालेभाजी घातलेली आहे, तर ती घालून व्यवस्थित परतून ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि साखर घालायची आहे, अर्ध्यापेक्षा पण थोडीशी कमी, आणि झाकण लावून वाफ काढायची आहे. तर ह्या पालेभाजीला पाणी खूप सुटतं, तर ह्याला पाणी घालायची गरज नाही. तर व्यवस्थित असं ह्या पाण्यामध्येच ही भाजी शिजली जाते. तर आता हे बघा पाणी किती सुटलेलं आहे. तर आता हे मी पाणी पूर्ण आटवून घेते. आता हे पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी ओलं खोबरं घालून, आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं घालून तयार केलेली आहे झटपट अशी भोपळ्याच्या कोवळ्या पानांची पालेभाजी. तर ही पालेभाजी कशी झाली ती नक्की मला सांगा आणि तुम्हीही ट्राय करा. आणि ही पालेभाजी तुम्ही चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.